साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांची सामाजिक बांधिलकी, नागपंचमीनिमित्त विद्यार्थ्यांना दूध व केळी वाटप. देशात दरवर्षी 40,000हून अधिक बालकांचा कुपोषणानं मृत्यू होतो. अवैज्ञानिक पद्धतीनं साजरा होणाऱ्या नागपंचमी सणामुळे करोडो लिटर दूध वाया जातं. त्याऐवजी तेच दूध गरजू गरीब मुलांना आणि आजारी व्यक्तींना दिल्यास सर्वांसाठी हिताचे आहे. त्यामुळे पौष्टिक अन्नाचा होणारा दुरुपयोग व नासाडी टाळता येईल, असं मत बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी व्यक्त केलं. ते आयोजित सरकारी प्रायमरी मराठी शाळेतील नागपंचमी निमित्त लहान मुलांना दूध व केळी वाटप कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी माने सर हे होते.
सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. यावेळी सरकारी शाळेच्या परिसरातील सर्व लहान मुलांना तुषार कांबळे यांच्याकडून दूध व केळी वाटप करण्यात आले. यावेळी मराठी शाळेचे सहाय्यक शिक्षक माने, KGS शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती SP Patil, Tushar Kamble, Ashok Durgmarge, Aswal Malkari, Sushil Hiremani, Gopi Gaste, Omkar Shinde, Popat Kengare, Sachin Sanadi, Shankar Bhore, Maruti भोरेसह परिसरातील शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.